गावाकडचं हटके announcement. Hello hello, microphone testing, check check. सर्व सर्व नागरिकांनी माझ्याकडे लक्ष द्या. स्टेजच्या डाव्या बाजूला जी लोक फुकट जेवायला आलेत, स्टेजच्या डाव्या बाजूला जी लोक फुकट जेवायला आलेत त्यांनी भांड्यावर थोडा कमीच ताव मारावा. वधूवरांना आशीर्वाद देणाऱ्या आजींनो, फक्त 3 सेकंदात, फक्त 3 सेकंदात फोटो काढून मोकळ्या व्हा, कारण वधूवर तुमच्या फोटो सेशनमुळे घामाघूम झाल्यात, अक्षरशः घामाघूम झाल्यात. त्यांचं त्यांना कळा नाही की त्यांनी सकाळी आंघोळ केली होती का आता त्यांची आंघोळ चालली घामाने. विशेष सूचना, जे लोक जेवण कसं झालं आहे ते प्रत्येकाला विचारात सुटलेत त्यांच्याकडे कुणीही जास्त लक्ष देऊ नका, कारण ते फुकट जेवायला आलेत आणि फुकट जेवून गेल्यात, म्हणजे ते फुकटे आहेत.